नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जसं की संपूर्ण शेतकरी बांधवांचा एकच प्रश्न आहे तो म्हणजे पिक विमा 2025. आता पिक विमा 2025 हा शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे, परंतु तो कशा पद्धतीने शेतकरी बांधवांना भेटणार? आता आपण जी अपडेट पाहत आहोत त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं जातं की हेक्टरी 17 हजार रुपये पिक विमा हा शेतकरी बांधवांना भेटणार आणि तोही सरसकट. मग आता हा जो हेक्टरी 17 हजार रुपये पिक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे तर हा नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, म्हणजे यासाठी कोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहे आणि महत्त्वपूर्ण अशा अटी यामध्ये घालण्यात आलेल्या आहे. तर ही जी अट आहे महत्त्वपूर्ण, ती अट संपूर्ण शेतकऱ्यांना माहीत असणं आवश्यक असणार आहे, कारण जेणेकरून तुम्हाला मग पिक विमा 2025 जो मंजूर झालेला आहे तर तो मंजूर म्हणजे तो तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी तुम्ही त्यासाठी पात्र आहात की नाही हे तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. यामध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या शेतकरी बांधवांना सरसकट पिक विमा 2025 हा भेटणार आहे. यासाठी जी महत्त्वपूर्ण अट आहे ती अट सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला माहीतच आहे की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून काही पीक विम्यासंदर्भात अपडेट देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या माध्यमातून सुद्धा काही पीक विम्यासंदर्भात भाष्य करण्यात आलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा पीक विमा संदर्भात अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या बोललेल्या आहेत. परंतु यामध्ये मुख्य आहे ते म्हणजे दत्ता भरणे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे असे निर्देश देण्यात आले आहे किंवा मग अपडेट देण्यात आलेले आहे की या वर्षीचा जो पीक विमा आहे हा पिक विमा हा वेळेत शेतकरी बांधवांना मिळणार आहे. जसं की शेतकरी बांधवांनो, आता आपलं जे काही दरवर्षी नुकसान होत असतं त्यानंतर जूनच्या अखेरपर्यंत किंवा मग 4 ते 5 महिन्यानंतर हा पीक विमा शेतकरी बांधवांना मिळत असतो. परंतु या वर्षी म्हणजे 2025चा जो पीक विमा आहे हा पीक विमा वेळेत शेतकरी बांधवांना जर पीक विमा कंपन्यांनी वितरित केला नाही तर पीक विमा कंपन्यांना 12% व्याज हे आकारण्यात येईल अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे, म्हणजे कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे पीक विमा कंपन्या हा हप्ता जो आहे किंवा मग हा जो पीक विमा आहे 2025चा मंजूर झालेला हा पीक विमा लवकरात लवकर योग्य वेळेत आणि योग्य त्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये योग्य वेळेतच टाकेल असंही सांगण्यात येत आहे. कारण जर शेतकरी बांधवांना योग्य वेळेत पीक विमा दिला गेला नाही तर पीक विमा कंपन्यांवरती 12% व्याज हे आकारण्यात येईल राज्य शासनाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही तर गोष्ट जी आहे की शेतकरी बांधवांना नक्की पीक विमा केव्हा मिळेल, वेळेत मिळेल की उशिरा मिळेल, ही गोष्ट तर क्लिअर होते की वेळेत या वर्षीचा जो पीक विमा आहे हा वेळेतच शेतकरी बांधवांना दिला जाणार आहे.
त्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे जी काही आपल्या केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे पिक विमा जी काही 2025 मंजूर झालेला आहे यामध्ये एक गोष्ट क्लिअर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही शेतकरी बांधवांनी लक्षही दिलं असेल, परंतु काही शेतकरी बांधवांचं लक्षही गेलं नसेल. परंतु त्यांनी ज्यावेळेस पीक विमा संदर्भात अपडेट दिली त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 33% जास्त नुकसान झालेल्या संपूर्ण शेतकरी बांधवांना पिक विमा 2025 हा मंजूर होईल किंवा त्यांच्या खात्यामध्ये तो जमाही होईल. याचा अर्थ असा आहे की ज्या शेतकरी बांधवांचं 33% जास्त नुकसान झालेलं आहे फक्त आणि फक्त असेच शेतकरी बांधव हे पिक विमा 2025 साठी पात्र असणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांचा संभ्रम होतोय की जर 33% जास्त शेतकऱ्यांनाच पिक विमा मिळणार, मग ज्या शेतकरी बांधवांचं 33% आत नुकसान झालेलं आहे म्हणजे कमी नुकसान झालेलं आहे तर त्या शेतकऱ्यांचं काय? तर त्याची जेव्हा अपडेट येईल त्यावेळेस आपण ती जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, ही जी गोष्ट आहे की 33% जास्त नुकसान असेल तरच नुकसान भरपाई किंवा मग पिक विमा मिळणार, तर या गोष्टीकडे जास्त गांभीर्याने घ्यायचं नाहीये. कारण आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास 90% महाराष्ट्र जो आहे तो या 33% जास्त नुकसान झालेल्याच भागामध्ये मोडतो. म्हणजे 2025 मध्ये जी अतिवृष्टी झाली, पूरपरिस्थिती निर्माण झाली, यामुळे शेती पिकांचं जे नुकसान झालेलं आहे तर त्या 90% शेतकरी बांधव हे 33% जास्त नुकसान झालेले शेतकरी बांधव आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हे 33% जास्त नुकसान झालेले शेतकरी बांधव कसे ओळखायचे, तर यासाठी महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये ती जमाही झाली, म्हणजे जे शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरले असे संपूर्ण शेतकरी बांधव हे पिक विमा 2025 साठी सुद्धा पात्र असणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील 90% जास्त शेतकरी बांधवांचं 33% जास्त नुकसान हे अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे झालेलं आहे. आता ही झाली मित्रांनो पिक विमा कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार. आता हा पिक विमा जो आहे हा पिक विमा 15 डिसेंबर नंतर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सुद्धा कृषी विभागाकडून समोर येत आहे. आता हे झालं पिक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, यासाठी तुम्हाला कोणती कामे करावयाची आहेत हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC complete होती अशा शेतकरी बांधवांना जे 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं नुकसान भरपाईसाठी, तर ते त्या पॅकेजचा लाभही भेटलेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रियाच कंप्लीट केलेली नव्हती तर असे शेतकरी बांधव अद्यापही अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल यापासून वंचित राहिलेले आहे. आणि त्या शेतकरी बांधवांनी अजूनही जर त्यांची eKYC प्रक्रिया कंप्लीट केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 15 डिसेंबर नंतर जो काही पिक विमा 2025 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल, तर त्यापासून सुद्धा त्यांना वंचित राहावं लागेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर अद्यापही तुम्ही तुमची KYC प्रक्रिया कंप्लीट केली नसेल तर त्वरित ती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पिक विमा 2025चा लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. मित्रांनो, यामध्ये तुमच्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील की जो पिक विमा आहे हा पिक विमा 33% जास्त नुकसान झालेल्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे किंवा मग संपूर्ण शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा केला जाईल. आता हा जो पिक विमा आहे हा कोणत्या पिकांसाठी आहे, तर संपूर्ण ती पिके आहेत की ज्या पिकांचं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती 2025 मध्ये नुकसान झालेलं आहे. यामध्ये सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल, संपूर्ण पिकांचा यामध्ये समावेश येतो. तर शेतकरी मित्रांनो, आता ही होती पिक विमा 2025 बद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. कारण शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न होते की नक्की पिक विमा 2025 जो आहे तर तो कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार. आता ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केला होता 2025 मध्ये पीक विम्यासाठी, अशा शेतकरी बांधवांना तर पिक विमा हा नक्कीच मिळणार आहे. परंतु काही शेतकरी बांधवांनी क्लेम केलेले नव्हते, तर मग त्या शेतकरी बांधवांना पिक विमा मिळणार का, हाही शेतकऱ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याची जी अपडेट आहे ती अपडेट आपण पुढे ज्यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून क्लिअर अपडेट येईल त्यावेळेस देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, 2025 मध्ये आपण जर पाहिलं तर अनेक शेतकरी बांधव असे आहेत की त्यांनी पीक विम्यासाठी क्लेमच केलेला नव्हता. याचं कारण असं होतं की पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जे पीक विम्यासाठी जे ट्रिगर लागू होते ते ट्रिगर हटवण्यात आले आणि त्यामुळे शेतकरी बांधव पीक विमा कंपनीकडे पाठ फिरवताना आपल्याला दिसले. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता अशा संपूर्ण शेतकऱ्यांना आता हेक्टरी 17,000 रुपये असं पिक विमा हा त्यांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा केला जाणार आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.